लग्न हे प्रत्येकाच्या आयुष्यातला महत्त्वाचा सण असतो. या दिवसापासून आपल्याला आयुष्यभरासाठी एक जोडीदार मिळतो. दोघांनी एकमेकांवर प्रेम करावं, एकमेकांना साथ द्यावी असं प्रत्येक जोडप्याला वाटत असतं. मात्र आता लग्नाचं एक अतिशय अजब प्रकरण समोर आले आहे. हे प्रकरण जाणून घेण्याआधी आर ए मराठी न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चित्रकूट जिल्ह्यातील लग्न करून एक नवरी सासराच्या घरी पोहोचली. यानंतर संधीचा फायदा घेत नववधूने सोन्या चांदीचे दागिने आणि रोख तीस हजार रुपये घेऊन पळ काढल्याने एकच खळबळ उडाली आहे. हे प्रकरण रायपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील कर्पुरी गावातील आहे. तिथे अशोक नावाच्या तरुणाचं लग्न शिकरी गावात राहणाऱ्या निशा नावाच्या तरुणीसोबत निश्चित झालं होतं. लग्नाची तारीख अठरा एप्रिल होती. वर अशोक कुमार रीतिरिवाजानुसार घरात वरात घेऊन छोट्या थाटामाटात वधू निशाच्या घरी पोहोचला. लग्न थाटामाटात पार पडलं आणि दुसऱ्याच दिवशी लग्नाची वरात तीन वाजता वधूसह घरी परतली. घरी येताच वधू तिच्या खोलीत गेली. या दरम्यान महिलांनी उर्वरित विधी पूर्ण करण्यास सुरुवात केली. वधू फोनवर कोणाशी तरी बोलत राहिली. सासरच्यांनी याकडे फारसं लक्ष दिलं नाही. काही वेळाने नवरदेव जेव्हा वधूच्या खोलीत पोहोचला तेव्हा तिथलं दृश्य पाहून तो बेशुद्ध पडला. वराच्या बाजूचे लोक पुढील व्यवस्था करण्यात व्यस्त असतानाच रात्री आठ वाजाच्या सुमारास नवरीने संधी साधून घराच्या मागील दारातून तीस हजार रुपये रक्कम व किमतीचे दागिने आणि रोख रक्कम घेऊन पळ काढला. मुलाचे कुटुंबीय खोलीत पोहोचले तेव्हा वधू बेपत्ता होती. त्यांनी पेटी पाहिली असता दागिने आणि रोख रक्कमसुद्धा गायब होते. पीडित नवरदेव आणि त्यांच्या कुटुंबियांनी वधूचा बराच शोध घेतला, पण तिचा कोणताही पत्ता लागलेला नाही. पीडित वराने वधूविरुद्ध पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली आहे. पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केलेला आहे. पोलिसांनी वधूच्या पालकांना बोलावून त्यांची चौकशीसुद्धा सुरू केलेली आहे. पीडित नवरदेवाचं म्हणणं आहे की वधूने असं का केलं मला माहीत नाही. लग्नाआधी आम्ही बोललो तेव्हा तिने कधीच काहीही सांगितले नाही. तिच्याकडून कधीही एकही कॉल आला नाही. त्याने फोन केल्यानंतरच त्यांचं बोलणं होत असे. लग्नाची वरात आल्यानंतर ती घरात सतत फोनवर बोलत होती. रात्री संधी साधून तिने दागिने आणि रोख रक्कम घेऊन पळ काढला. या प्रकरणी अतिरिक्त पोलीस अधीक्षक चक्रपाणी त्रिपाठी सांगतात की दागिने आणि रोख रक्कम घेऊन वधू फरार झाल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. नववधू प्रियकरासह पळून गेली असावी असाही संशय व्यक्त केला जात आहे. सध्या एफ आय आर दाखल करण्यात आली असून या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. लवकरच नवरीला अटक करण्यात येईल.